कोण म्हणतं माणूस बदलत नाही? एखाद्याच्या तोंडावर खरं बोलून बघा, मग कळेल. चुकत नाही असं कोणीच नाही हो, पण फक्त दुसऱ्यांची चूक गावभर करायची आणि स्वतःची झाकून ठेवायची, असंच करतात लोक आजकाल. आपलं नेहमी हेच चुकतं, स्वतःपेक्षा जास्त किंमत आपण समोरच्या व्यक्तीला देत असतो. अनुभव आता फक्त कॅलेंडर बदलून नाही चालणार, थोडंफार स्वतःलाही बदलणं पाहिजे. जीवनाचा आनंद आपल्या पद्धतीने घेतला पाहिजे. लोकांच्या आनंदासाठी तर वाघालाही सर्कसमध्ये नाचावे लागते. लाखांच्या गादीवर झोपला काय किंवा चटईवर झोपला काय, झोप त्यालाच चांगली लागते ज्याचे कर्म चांगले आहे. वाईट काळ आज ना उद्या बदलेल, पण बदललेली माणसं कायम लक्षात राहतील. धनाच्या श्रीमंतीमुळे कमवलेली माणसे धन असेपर्यंतच साथ देतात, पण मनाच्या श्रीमंतीमुळे कमवलेली माणसं आयुष्याच्या शेवटापर्यंत साथ देतात. संकटात रडत असाल तर फक्त मन हलके होईल, संकटातून सुटका हवी असेल तर जगडावेच लागेल.